नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. अखेर भगवा फडकला, 13-0ने ठाकरेंचा दणदणीत विजय. तर मित्रांनो, काय सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर तुम्ही जर आपलं राजकीय वादळ यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. गेल्या काही दिवसापासून शिंदे गट हा बॅकफुटवर आल्यासारखं दिसत आहेत. अनेक ठिकाणी शिंदे गटाला धक्के बसत आहेत. अनेक छोट्या मोठ्या निवडणुकांमध्ये सुद्धा त्यांचा पराभव होत आहे. सत्तेत जरी सामील असले तरी मात्र ग्राउंड लेवलवर वेगळी स्थिती निर्माण होत आहे. भाजपवर अगोदरच चिडलेली जनता ईव्हीएमने ती जी काही अवस्था पुढे काँग्रेसने भाजपची केलेली आहेत त्याचा सगळीकडे गेलेला संदेश, तसेच आता एकनाथ शिंदे यांच्यावर भाजपाने टाकलेला दबाव, यामुळे आता शिंदे गटात आणि भाजपचा अनेक ठिकाणी पराभव होताना दिसत आहे आणि शिवसैनिक गुलाल उधळून नाचताना दिसत आहे. अशाच झालेल्या एका निवडणुकीमधील आपण हा नेमका प्रसंग सांगणार आहोत. गेल्या काही दिवसापासून शिवसेना उद्धव ठाकरे यांच्याकडे अनेकांचा ओढा येत आहेत. मातोश्रीवर अनेकांचा पक्षप्रवेश होत आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका म्हणजेच मिनी विधानसभा आता येणाऱ्या 2 ते 3 महिन्यात होणार आहेत. त्याचा प्रसंग तर येणारच आहेत, परंतु अगोदरच शिवसेना पक्ष आणि चिन्ह हे उद्धव ठाकरेंना मिळणार अशी जास्तीत जास्त शक्यता सगळ्या स्तरावरून निर्माण झालेली आहे. मोठे जे काही राजकारणी असतील, राजकीय मंडळी असतील किंवा जे कायदे पंडित असतील, त्यांनी सुद्धा सांगितलं आहे की ठाकरेंना जे 1.5 महिन्यामध्ये पुढील पक्ष आणि चिन्ह मिळेल, त्यामुळे आत्ताच राजकारणात जरा राहायचं असेल तर ठाकरे बंधूशिवाय पर्याय नाही अशी स्थिती निर्माण झालेली असताना काल झालेल्या निवडणुकांमध्ये शिवसेना ठाकरेंच्या शिलेदारांनी अक्षरशः भाजपच्या मंत्र्याला आणि शिंदे गटाच्या आमदाराला अक्षरशः रडवलं आणि मोठा पराभव करून घरी पाठवलं. वाशिम जिल्ह्यातील या झालेल्या कारखाना निवडणुकीमध्ये शिंदे गटाच्या नेत्या भावना गवळी यांच्या जे शिलेदार 5 शिलेदार आणि भाजपच्या मंत्र्याचे जे काही 8 शिलेदार यांचा मोठा पराभव शिवसैनिकांनी केला आहे आणि त्यांचे डिपॉझिट जप्त केलं. शिवसेना ठाकरेंचे खासदार यांच्या सहाय्याने तसेच शिवसैनिक निष्ठावान यांच्या जोरावर झालेल्या निवडणुकांमध्ये भाजपा शिंदे गटाचे अक्षरशः सामदान दंडभेद सगळं वापरलं. जे काही निवडणुकीची वेळ आली त्यावेळेस मात्र शिवसैनिकांनी बाजी मारली आणि अक्षरशः गुलाल उधळून परिसरात शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे यांच्या नावाच्या घोषणांनी एकच घोषणांनी परिसर दणाणून गेला आणि आता येणाऱ्या प्रत्येक निवडणुकामध्ये शिवसैनिकच गुलाल उधळणार अशी ही शपथ घेतली. त्यामुळे आता येणाऱ्या छोट्या मोठ्या ज्या काही निवडणुका बॅलेट पेपर होतात त्यामध्ये शिंदे गटाचा आणि भाजपचा पराभव होताना दिसत आहे. त्यामुळे आता शिवसैनिक येणाऱ्या महानगरपालिका निवडणुका असोत किंवा ज्या काही स्थानिक स्वराज्य संस्थेच्या, जिल्हा परिषद, पंचायत समितीच्या, त्यामध्ये सुद्धा शिवसैनिकच जिंकेल यात काही शंका नाही. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.